देवपूर परिसरातील धान्य गोडाऊनमध्ये ईव्हीएम मशीन, बॅटरी चोरी, कॅमेरेची तोडफोड, परिसरात एकच खळबळ. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील देवपूर परिसरातील केंद्रीय महाविद्यालय लगत असलेल्या धान्य गोडाऊन या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवले जात असून पोलीस बंदोबस्तात ठेवले जाते, परंतु या ठिकाणी काही अज्ञात चोरट्यांनी येथील प्रवेशद्वाराजवळ तर सदर हे निवडणूक झाल्यानंतर या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवण्यात आले होते. तर यावेळेस कोणत्याही प्रकारचा बंदोबस्त या ठिकाणी नव्हता. तर याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी येथील प्रवेशद्वाराजवळ असलेले CCTV कॅमेरे मोडतोड करून आत प्रवेश करून गोदाम क्रमांक 1, 2, 3 या शासकीय मालमत्तेमध्ये अनधिकृत प्रवेश करून गोदाम क्रमांक 2 मध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या वरील ठेवलेले ईव्हीएम मशीन गोदामात प्रवेश करून त्यांना बेकायदेशीरपणे बाहेर काढून त्यांची मोडतोड करून तसेच गोदाम क्रमांक 3 मध्ये देखील कोपऱ्याच्या खिडकीचा एक लोखंडी गज तोडून अनधिकृत प्रवेश केला. त्यातील निवडणुकीसंबंधित साहित्य असलेल्या पेट्या उघडण्याचे दिसून आले, ज्यात प्रामुख्याने गोदाम क्रमांक 1 येथील शासकीय मालमत्तेमध्ये अनधिकृत प्रवेश करणे, भारत निवडणूक आयोगाच्या साधन सामुग्रीची तोडफोड करून नुकसान अशी एकूण VVPAT battery, control unit battery, paper अशी एकूण 78,711 रुपयाचं मालमत्तेचं नुकसान झाले असून याबाबत देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे समजते. तर सदर घटनेची माहिती मिळताच निवडणूक शाखेचे अधिकारी अंतुर्लीकर साहेब, धुळे जिल्हा तहसीलदार अरुण शेवाडे, देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश गोटेकर, पोलीस पथक, प्रशासन, त्याचबरोबर शिवसेनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले होते. तर याबाबत कॅमेऱ्याची देखील मोडतोड करून कॅमेरे तेथेच फेकून चोरटे पसार झाले असल्याचे समजते. तर याबाबत देवपूर पोलीस ठाणे गुन्हा देखील दाखल झाला असून पुढील तपास चालू असल्याचे समजते. तर यावेळेस या घटनेनंतर येथील ईव्हीएम मशीन हे ताबडतोब या ठिकाणाहून हलवण्यात आले असल्याचे समजते.
Roll sir.
मी तहसीलदार धुळे. काल इथं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या कर्मचारी काम करत असताना त्यांच्या काही बाब निदर्शनास आली. त्या अनुषंगाने त्यांनी मला फोन केला आणि गोडाऊन नंबर 2मध्ये स्टेट इलेक्शन कमिशनचे जे ग्रामपंचायतचे इलेक्शन डिसेंबर 22मध्ये झालेले होते, त्याच्यानंतर जे मशीन्स होते, मेमरी वगैरे सर्व ट्रेजरीमध्ये ठेवलेल्या होत्या, त्या अनुषंगाने जे मशीन्स होते त्या मशीन्स गोडाऊनच्या काही खिडक्या वगैरे डॅमेज करून काही अज्ञात व्यक्तींनी मध्ये प्रवेश केला आणि काही मशीनांना त्यांनी इजा केलेली आहे. त्याबद्दल आम्ही काल देवपूर पोलीस स्टेशन इथं फिर्याद दाखल केलेली आहे. पुढील तपास योग्य तो पोलीस करतील. त्याप्रमाणे चोरीला वगैरे काही केलेलं नाही, फक्त जे इलेक्शनचं EVM machines होते त्याचं थोडंसं डॅमेज झालं.
सर, यामध्ये काय नेमकं निदर्शन झाले? ओके.
माहिती मिळालेली होती की काल या ठिकाणी काही EVM machine या ठिकाणी डॅमेज करण्यात आलेले होते. त्या संदर्भामध्ये तातडीने शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या समोर त्या ठिकाणी आलो. काल या ठिकाणी FCIच्या या गोडाऊनमध्ये धुळे ग्रामपंचायतीचे जे मशीन या ठिकाणी EVM machine या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते, त्या मशीन चोरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि काही मशीन या ठिकाणी डॅमेज करून ते फोडण्यात देखील आलेले आहेत. धुळे शहराच्या पासून जवळपास 5 किलोमीटरच्या बाहेर अंतरावरती हे FCI godown आहे. EVM machine ही अत्यंत महत्त्वाची शासकीय मालमत्ता आहे. पुढे होऊ घालणाऱ्या लोकसभेकरता हे EVM machine कदाचित उपयोगामध्ये आणले जाण्याची शक्यता या संदर्भामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी आंतुर्लीकर साहेब यांच्याशी आमची चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू आणि सदर प्रकाराची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहोत. कारण की या ठिकाणी धुळे ग्रामीण आणि धुळे ग्रामीण मतदारसंघ आणि धुळे ग्रामीणच्या मतपेट्या या ठिकाणी EVM machine या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. अत्यंत निंदाजनक हा असा प्रकार आहे आणि याच्यामध्ये प्रशासन आणि प्रशासनाचे अधिकारी यांची बेजबाबदारपणा या ठिकाणी उघड होतो. निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी या ठिकाणी करणार आहोत.